हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आता दुपारच्या तीन वाजलेत. आता मी जाणार आहे स्वयंपाक करायला, पण ते त्या अगोदर म्हटलं की चला व्लॉगला पण सुरुवात करूया. तर एवढ्या लवकर स्वयंपाक का करते सांगते तुम्हाला. आज वीस जानेवारी, आज सोमवार आहे. आज ना अंशूचा बड्डे आहे. तर आज अंशूच्या बड्डेची छोटीशी पार्टी असणार आहे. तर बड्डेची छोटीशी पार्टी आहे ना, तर मग मला ना वीस जणांचा स्वयंपाक बनवायचा आहे. तेच मी आता स्वयंपाकाला लवकर सुरुवात करते, कारण स्वयंपाक ना सहा वाजेपर्यंत तरी झाला पाहिजे माझा. म्हणजे कसं बाकीच्या इतर कामांना पण वेळ मिळतो, आवराआवर करायला पण टाईम मिळतो. नाही तर मग गडबड गोंधळ झाला ना तर मग एवढी काय मग असं मजा राहत नाही त्या गोष्टीमध्ये. आणि त्याच्यासाठीच म्हटलं की स्वयंपाक पहिला महत्त्वाचा असतो, कारण खाणं जास्त महत्त्वाचं असतं. तर म्हटलं की स्वयंपाक पहिल्यांदा पटकन लवकर करून घेऊया. सहा वाजेपर्यंत झाला ना तरी काय हरकत नाही, तिथून पुढे हळूहळू बाकीचे सगळी कामं होऊन जातील. आणि बड्डे पण कसं थोडासा लवकरच करणार, कारण छो लहान लहान मुलं असतात ना छोटी छोटी, तर त्या लवकर आली आणि लवकर बड्डे झाला आणि आपापल्या घरी गेली ना तर ते बरं असतं. उशिरा जर बड्डे झाला तर मग त्यांना पण वेळ होऊन जातो आणि मग त्यांच्या पण घरातून आवाज येत राहतो. ब नाहीतर मग उशीर झाला की ती मुलं मुलांचं पण ना लक्ष लागत नाही. म्हटलं की चला आज लवकरच सगळं करूया आणि आता बघूया किती लवकर होते. मी प्रयत्न तर पुरेपूरच करणार आहे. आणि आता ना मी तुमच्याशी बोलून झालं की लगेच स्वयंपाकाला लागणार आहे. आता स्वयंपाकामध्ये काय असणार आहे काय नाही, काय काय बनवणार आहे मी ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे जाऊन सगळं काही सांगणारच आहे. तरी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर आता अंशू तरी ना स्कूलला गेलाय, मी त्याला स्कूलला सोडून आले आणि मला यायला पण ना थोडा उशीर झाला, कारण कधी पण मी त्याला शाळेत सोडायला गेले ना तर येता येता मार्केटमधून येते आणि काय भाजीपाला वगैरे असेल छान मिळाला तर घेऊन येते. पण आज काय मी भाजीपाला आणला नाही. दोन अशी मस्त छान मला फ्रेश झाडं मिळाली, म्हणजे खूपच छान झाडं आहेत. आणि मग मी येताना ना ती झाडं घेऊन आले आणि त्याच्यामुळे मला थोडासा टाईम लागला, उशीर झाला यायला. अजून लवकर सुरुवात करणार होते स्वयंपाकाला, पण असो तर आता चला, मस्त असा ब्लॉग असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. अंशूच्या बड्डेची छोटीशी पार्टी आहे. तर आज आहे ना खूप बरं वाटतंय, म्हणजे असं मनाला जरा समाधान वाटते आणि थोडंसं मन असं शांत झाल्यासारखं वाटते. आता हे का असं मी म्हणते ना, हे तुम्हाला मी ना व्हिडिओच्या शेवटी सांगेन, आत्ता नाही सांगणार, कारण अजून पूर्ण दिवस जायचं आहे ना त्याच्यामुळं. तर बड्डे वगैरे झाला ना छान असा मस्त पार पडलं ना सगळं, की मग तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगेन सगळ्या गोष्टी. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता तीन वाजलेले आहेत, मी स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण एक एक पदार्थ बनवत राहायचं तर जरा थोडासा उशीर होऊन जाईल ना, मला सहा वाजेपर्यंत सगळं उरकायला हवं. पण म्हटलं की चला व्लॉगला पण सुरुवात करते, म्हणून म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं आणि नंतर मग सगळ्या गोष्टींना सुरुवात करावी. तसं
तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे आणि ना मी ते आता कांदा टोमॅटो कट करून घेते भाजीच्या ग्रेव्हीसाठी. तर आज स्वयंपाकामध्ये काय काय असणार, काय काय मेनू असणार आहे तो मी तुम्हाला सांगते. तर आज ना मस्त असा जिरा राईस, डाळ फ्राय असणार आहे आणि आलू छोले असणार आहेत, त्यासोबतच पुरी असणार आणि गुलाबजाम असणार आहेत आणि केक तर असणारच असणार. तर इथे ना मी जिरा राईस आहे ना असाच डायरेक्ट टोपामध्ये बनवून टाकला आणि आता थोडंसं पाणी राहिले त्याच्यात, मुरतोय तो स्लो गॅसवरती ठेवला आहे आणि छोल्यांचा कुकर ना झालेला आहे, थंड होतोय तोपर्यंत म्हटलं की भाजीची सगळी जी काय तयारी असते ती करून घ्यावी. तर मी इकडे भरपूर सारे कांदे का कट करून घेतलेत आणि टोमॅटोसुद्धा कट करून घेते. हे सगळं ना मी मिक्सरमधून काढणार आहे बारीक करून. तर छोले शिजवताना आहे ना मी याच्यामध्ये दोन बटाटे मोठे मोठे घातलेत आणि छोल्यांमध्ये ना मी दालचिनी, लवंग, मीठ घालून फक्त छोले असे नॉर्मली शिजवून घेतलेले आहेत. आता छोल्यांची जी काय रेसिपी आहे ना तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला, पण डिटेल्समध्ये असं शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढं काही समजत नाही. पण या छोल्यांची जी रेसिपी असेल ना ते मी तुम्हाला केव्हा तरी एकदा शेअर करेन. असे हे आलू आलू छोले आहेत ना एकदम मस्त होतात, अप्रतिम होतात, खूपच सुंदर झालेली भाजी आणि सगळ्यांना आवडली, अगदी लहान मुलांनासुद्धा आवडली. तर खूपच मस्त झाली होती भाजी. पण आता हा व्हिडिओ पहिलाच खूप जास्त मोठा झाला आहे आणि ह्याच्यामध्ये अजून ही भा रेसिपी शेअर करणं म्हणजे अजूनच व्हिडिओ मोठा झाला असताना, तर म्हटलं की थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करावं. सगळा स्वयंपाक मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे, नाहीतर अजून जास्त व्हिडिओ मोठा झाला असताना. तर म्हणून तर आता ना इकडे छोल्यांना फोडणी वगैरे घातली आणि नंतर ना स्लो गॅसवरती शिजू दिले छोले आणि डाळीचा कुकरसुद्धा मी करून घेतला आहे आणि राईससुद्धा झालेला आहे. तर कुकरसुद्धा ना डाळीचा थंड झाला आहे. तर आता संध्याकाळच्या ना पाच सव्वा पाच अशा झालेल्या होत्या. तर मग म्हटलं की आता चहा वगैरे बनवावा, चहा पिलं ना तर जरा बरं वाटतं. मी अगदी तुमच्यासोबत बोलले की ती साडेतीनला मी सुरुवात केली असेल तेव्हापासून एकसारखी किचनमध्येच उभे होते. आणि ते बघा डाळ शिजलेली आहे. तर याच्यामध्ये ना तूर डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची, कांदा, लसूण घालून मीठ घालून ही डाळ शिजवून घेतली आहे मी. तर आज मी डाळ फ्राय करणार आहे ना, तर म्हणून ह्या तीन डाळी घेतल्या. तुमच्याकडे जर लाल मसूरची डाळ असेल ना तर तीसुद्धा थोडीशी घालायची, छान चव येते.
आता इथे ना मी डाळीला फोडणी करते. तर बारीक बारीक लसूण असा कापून घेतला आणि कढीपत्ता, हिंग, जिरं, मोहरी अशी फोडणी नॉर्मली करणार आणि नंतर तडका जो असेल ना तो तर तो मी नंतर देणार आहे. ही फोडणी आहे, तडका देणं दुसरी गोष्ट असते. म्हणजे जरा मिरच्या वगैरे लाल वगैरे अशी मिरची वापरून आहे ना तडका दिला जातो. पण आता सगळंच काय तुमच्यासोबत मी शेअर नाही केलं. तर इथे ना छोलेसुद्धा स्लो गॅसवरती ठेवले, डाळ झाले, दूध तापायला ठेवले, चहासुद्धा होत आला आहे. तर चहा वगैरे पिणार आणि नंतर पुऱ्या बनवायला घेणार आहे. पण म्हटलं की चला थोडीशी शेगडीची झलक दाखवूया. तर आत्ताच एवढी शेगडी ना गॅस शेगडी एवढी खराब झाली आणि मी या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला किचनची अवस्था दाखवले. तर व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जसं मी तुम्हाला सकाळी म्हटलं की ज्या काही गोष्टी आहेत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेअर करेन, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे ना मी पुऱ्यासुद्धा बनवून घेतल्या. आता ह्या पुऱ्या आहेत ना तर पहिल्यांदा जेवढ्या लागतील तेवढ्या बनवल्या आहेत, म्हणजे भरपूर बनवल्यात. तरीसुद्धा ना मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, कारण म्हटलं बड्डे वेळेत होणं जास्त महत्त्वाचं आहे. एवढ्या पुऱ्या ज्या पुऱ्या आहेत ना तर त्या आत्ताच्याला बास होतील, नंतर मग बड्डे वगैरे झाला की परत मग मी बनवल्या पुऱ्या, लागतील तशा बनवल्या. तर आता सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर म्हटलं चला बाहेरची थोडी झलक दाखवूया. तर थोडंसं डेकोरेशन, म्हणजे डेकोरेशन असं काही नव्हतं केलेलं, फक्त फुगे ना फुगवले होते थोडेसे. आणि आता केकसुद्धा ठेवलेला आहे. तर आता थोडीफार मुलंसुद्धा आलेत, अजून यायचे आहेत. तर सगळे ना वाट बघतायत एकमेकांची आणि मुलांची मस्ती असली आणि जरा गोंधळ असा असला ना तर मुलांशिवाय ना कुठल्याच याला शोभा नसते म्हणतात ना, तेच खरं आहे. तर आता ना एक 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 करून यायला लागलेत सगळ्यांचे, मस्त मजा मस्ती चालली आहे. तर तुम्हीसुद्धा ना हा बड्डेचा व्लॉग आहे ना तर एन्जॉय करा, शेवटपर्यंत बघा नक्की आणि आनंद घ्या.
फोटो काढतोय, फोटो काढतोय काय? हा, काढ काढ. नाही नाही नाही, आता कोण येणार? कोण येते? हा बेल वाजवील तो बंद.
Happy
To you, happy birthday to you, happy birthday dear Anshu, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Anshu, happy birthday to you.
तर इकडे सगळे मुलांना आता जेवायला बसवले, त्यांना खेळायचं होतं पण काय ऐकत नव्हते, म्हणून म्हटलं की चला आता अशा पत्रवळ्या पुढे ठेवल्या की मग शांत बसतील. तरीसुद्धा मस्ती करतच होते, मुलांचं असं चालायचंच. आणि तुम्ही आत्ता माझा जोरात असा आवाज पण ऐकला असेल जेवायला बस म्हणून, तर थोडा रागाने, राग नव्हता म्हणजे मी जोरात बोलत होते. तर मी माझ्या मैत्रिणीच्या मुलाला बोलत होते की जेवायला बस म्हणून. तर मैत्रिणीची मुलंसुद्धा दोघं पण आली होती, पण ती न ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही दिसणार, कारण काही कारणास्तव तर ती आलेली नव्हती, थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून नव्हती आलेली. पण तिची दोन्ही पण मुलं आलेली आहेत. तर मी त्या त्यातल्या एकाला सांगत होते की जेवायला बस, कारण तो एकटाच टेबलवरती बसला होता आणि दुसरा बसलेला जेवायला, म्हणून मी त्याला म्हटलं की जेवायला बस. तर आता इकडे मी सगळ्यांना जेवायला वाढले आणि छान मुलांना सगळ्यांना जेवण आवडलं, सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. आणि भाजी वगैरे मी अजिबात जास्त तिखट नव्हती बनवली, त्याच्यामुळे कसं मुलं पण पोट भरून पोट भरून असं जेवतात. नंतर मग तिखट झालं तर मग त्यांना पण जेवण जात नाही, कोणी तिखट खातं जास्त नाही खात, त्याच्यामुळं मी भाजीसुद्धा एकदम अशी नॉर्मल बनवलेली.
जाऊ परत.
सगळ्यांना खूप जेवण आवडलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एन्जॉय करा व्हिडिओ.
अंशुल नाही दिला, अंशुल राहिला.
अरे दुसरं ग्लास मध्ये सार पडला एवढा नको भात.
त्याला त्याला दुसऱ्या ग्लासमध्ये पाणी दे ते गुलाबजामचं ओतलं
ते दे ना पहिले.
आहे नीट जेवा. खावायला जेवतो मस्त.
मंकी हा बोलतोय.
केक दे.
त्याला डाळ द्या सोहमला, सोहमला सोहमला डाळ.
केक दे.
यो फिर एक बार मोदी सरकार.
तू भेट ना खाली, तुला मोदी सरकारच दाखवतो मी.
माकड बापर कुठे बघून असं म्हणून गेलं.
माहिती.
ए सोम खाली थांबतो.
तर चला, छान असा मस्त बड्डे झाला आणि सगळं काही व्यवस्थित झालं आणि मुलंसुद्धा ना वेळेवरती जेवण वगैरे गेली आणि बाकीचे पण सगळे वेळेवरती जेवले आणि आता सगळा जो काही कार्यक्रम होता तो सगळा व्यवस्थित पार पडलेला आहे, व्यवस्थित वेळेवरती झाला, वेळेवरती झालं सगळं. जास्त उशीर झाला नाही, तर दहा वाजेपर्यंत तरी दहा साडेदहापर्यंत ना सगळं उरकलं होतं माझं. पण अगोदर जो उत्साह असतो ना सगळा करण्याचा, स्वयंपाक म्हणा नाहीतर बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात ते सगळं करण्याचा जो काही उत्साह असतो ना तो काय औरच असतो. पटापट पटापट सगळी कामं होतात. मी स्वयंपाक वगैरे सगळा केला वगैरे सगळं काही झालं. आता आता वेळ झाली आहे ती म्हणजे जो काही पसारा पडला आहे ना तो आवरायचा आणि तो पसारा किती पडला आहे ना किचनवरती त्याचीसुद्धा मी तुम्हाला एक झलक दाखवतेच. व्हिडिओ मी एंड नाही करणार आता आहे ना. आता अक्षरशः माझे असे डोळे झाकतायत, पण आम्ही दोघं तिघांना आता जेवलो, म्हणजे तासभर तरी झालंच आहे जेवण आमचं. तरी मी अजून इथला काही पसारा वगैरे उचलला नाही, भाजी वगैरे डाळ जे काय असेल ती भांडी अजून इकडेच आहेत, तर ते सगळे उचलायचं आहे, किचन ओटा क्लीन करायचं आहे, भांडी वगैरे भरपूर घासायचे आहे. जो काही कार्यक्रम झाल्याच्या नंतरचा पसारा पडतो ना त्याची आवरावर करायला ना खूप कंटाळा येतो.
म्हणजे असं सगळा कार्यक्रम झाल्याच्यानंतर बाकीची जी काय आवराआवर असते ना ते आवराआवर करायला खूपच कंटाळा येतो. अगोदर भरपूर सारा उत्साह असतो, मग तो कुठला पण कार्यक्रम असो पण असो. बड्डे खूप छान झाला, मस्त झाला. आणि आहे ना अंशूचा हा पहिलाच बड्डे म्हणायला लागेल की एवढा व्यवस्थित झाला आणि छान झाला बड्डे. कारण त्याचा आजपर्यंत ना एकही बड्डे चांगला झालेला नाही आहे. त्याचा पहिले पहिला बड्डे होता ना तर तो सुद्धा खूप म्हणजे खूपच वाईट झाला होता आणि अक्षरशः तो असा एवढा रडत होता ना विचारू नका. आणि ती पर ती ना सिच्युएशनच वेगळी होती. तर आणि तिथपासून त्याचे जे काय बड्डे झाले ते एकही बड्डे अजिबात व्यवस्थित झाला नाही, चांगला झाला नाही. प्रत्येक बड्डेला तो आजारी असायचा, प्रत्येक बड्डेला तो आजारी असायचा. बड्डेच्या आदल्या दिवशीपर्यंत ना तो एकदम चांगला खडखडीत असायचा, पण ज्या दिवशी बड्डे असेल ना त्या दिवशी सकाळी तो आजारी पडायचा म्हणजे पडायचाच, काही ना काहीतरी त्याला व्हायचंच. आणि मग बड्डेचा जो दिवस असायचा ना तो असाच त्याचा आजारपणामध्ये निघून जायचा. आणि मात्र दुसऱ्या दिवशी एकदम खडखडीत असायचा, असं वाटायचं की त्याला काही झालंच नाही आहे. तर अशी पूर्ण दहा वर्ष निघून गेली, असं सगळं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सकाळी म्हटलं की आज जरा बरं वाटते, पण व्हिडिओच्या शेवटी सांगेन, तर मला हे सांगायचं होतं, असं सगळं आहे. तर असो, हा अकरावा बड्डे होता, व्यवस्थित झाला, चांगला झाला, छान वाटलं. शेवटच्या क्षणाला म्हणतात ना तसं अंशूच्या पायाला थोडंसं लागलं खेळता खेळता आणि आता पाय थोडासा थोडासा सुजला, जास्त नाही. औषध वगैरे आणले, तर उद्या सकाळपर्यंत तो व्यवस्थित होणार, कारण आम्हाला ते माहीतच आहे. पण दरवर्षी कसा खूपच आजारी असायचा तसा आज अजिबात नव्हता, व्यवस्थित छान असा त्याचा बड्डे झाला. थोडंसं शेवटच्या क्षणाला पायाला लागलंच, कारण ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे ना काही ना काहीतरी असतं, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि आता त्या काय गोष्टी आहेत ना त्या मला सगळ्या माहीत आहेत, पण मी उघडपणे तुम्हाला सांगू शकत नाही आहे. एवढीच फक्त एक खंत आहे, कधीतरी ती वेळ येईलच की मी हे सगळं तुम्हाला उघडपणे सांगू शकेन आणि नक्की सांगेन. हा बड्डे खूप छान झाला, मस्त झाला, हे तुम्हाला मी चार वेळा सांगितलंच. पण चला आता व्हिडिओची सुद्धा मी एंड करते आणि आता खूप उशीर झाला आहे, तुम्हाला अजून किचनमधला पसारा दाखवायचा आहे तो दाखवते, पण तत्पूर्वी सांगेन की नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा आणि म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तर चला उद्या नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.